ध्यावे लवकरी मागितले दान, ध्यावे लवकरी मागितले दान, मुळीचे जतन करुनी असे, मुळीचे जतन करुनी असे. इच्छे पाशी आलो फिरोनी मागुता, स्वामी सेवकता आवडीचे, द्यावे लवकरी मागितले दान, मुळीचे जतन करुनी असे. उपाय हे करी एकाची वचना, दाऊनिया खुना ठाया येतो, ठाया येतो. तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, जगाच्या तोडी चिंत. इच्छेपाशी आलो फिरोणी मागोती, स्वामी सेवकता आवडीचे, द्यावे लवकरी मागितले दान, मुळीचे जतन करुणी असे. उपाय हे करी एकाची वचना, दावूनिया पुन्हा ठायाई. तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, जगाच्या तोडीशी चिंतनाने. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग, भक्त आणि भगवंत यांचं असलेलं नातं. तुका म्हणे गाठी किती तुझ पाशी, जगाच्या तोडीशी चिंतनाने. ध्यावे लवकरी मागितले दान, मुळीचे जतन करुणी असे. इच्छेपाशी आलो फिरोणी मागुता, स्वामी सेवकता आवडीचे. देवा, मला कसलीही इच्छा राहिली नाही असे मी म्हणालो, परंतु मला स्वामी आणि सेवक ही आवड आहे. मी परत फिरून त्यांच्याजवळच आलो आहे. त्यामुळे हे देवा, मी जे तुम्हाला स्वामी सेवकाचे दान मागितले आहे ते मला लवकर द्या.
मुळीचे जे अद्वैत आहे ते तर मी जतन करूनच आहे. भक्त जे मागेल ते मी भक्ताला देत असतो, हे तुमचेच वचन आहे आणि तुम्ही दिलेल्या खुणा याचा आधार घेऊनच मी तुमच्या जवळ येत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्ही नाम चिंतनाच्या द्वारा जगाच्या सर्व संशयरूपी गाठी तोडून टाकता येतात, परंतु तुमच्या जवळ कितीतरी गाठी आहेत, तुमच्या जवळ कितीतरी गाठी आहेत. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग भक्त आणि सेवक आणि स्वामी भगवान हे यांचं नामांशी जोडलेलं असलेलं भक्तिपूर्ण नातं या अभंगामध्ये आहे. देवा, तुम्ही नाम चिंतनाची द्वारा जगाच्या सर्व संशयरूपी गाठी तोडून टाकतात येतात, परंतु तुमच्याजवळ कितीतरी गाठी आहेत. भक्ती, प्रेम, वात्सल्य आणि जिव्हाळा याने जोडलेला हा भगवंत नामरूपाने आहे आणि जो अद्वैत परब्रह्म एकोहम बहुस्यामी अशी भगवंताची व्यापकता संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी या अभंगामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. अद्वैत परब्रह्म हे भाव आहे या अभंगाचा.
ध्यावे लवकरी मागितले दान, मुळीचे जतन करुनी असे. इच्छेपाशी आलो फिरुनी मागुता, स्वामी सेवकता आवडीचे. उपाय हे करी एकाची वचना, उपाय हे करी एकाची वचना, लावून या खुना ठाया तो. तुका म्हणे गाठी किती तुझ पासी, जगाच्या तोडीसी चिंतनाने.